लॉयन्स क्लब नांदेड यांच्या वतीने महानगरपालिकेतील स्वच्छता कामगारांना करण्यात आले साडी चोळीचे वाटप. लॉयन्स क्लब नांदेड यांच्या वतीने वेळोवेळी विविध सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे नांदेड शहरालगत असलेल्या कौठा भागातील नरसिंह नरोबा मंदिर येथे दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी महानगरपालिकेतील स्वच्छता कामगारांना लॉयन्स क्लब नांदेड यांच्या वतीने साडी चोळीचे वाटप करण्यात आले. सफाई कामगार हे अहोरात्र मेहनत घेऊन साफ स्वच्छता करून नांदेड शहर स्वच्छ ठेवीत असतात. अशा सफाई कामगारांचा कुठेतरी सन्मान सत्कार व्हावा या हेतूने लॉयन्स क्लब नांदेड यांच्या टीमच्या वतीने महिला भगिनी यांना साडी चोळीचे वाटप करून सन्मानित करण्यात आले. यावेळी सफाई कामगारांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसून आला.
लॉयन्स क्लब नांदेडतर्फे ऑक्टोबर सर्व्हिस वीक हा 8 दिवसाचा कार्यक्रम असतो. त्यामध्ये विविध उपक्रम आयोजित करण्यात येत असतात. त्यापैकी एक महात्मा गांधी जयंती या निमित्त पूर्ण भारत देशामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे आणि हा स्वच्छता अभियान राबवताना नगरपालिका, महानगरपालिकेतील कर्मचारी हे अहोरात्र झटून शहरातली, गावातील, गल्लीतील पूर्ण स्वच्छता कशी राखता येते त्याबाबत ते प्रयत्न करत असतात. या औचित्य साधून आम्ही या कर्मचाऱ्यांना म्हणजेच स्वच्छता दूत यांना लायन्स क्लब नांदेडतर्फे सत्काराचा आज का कार्यक्रम, त्यांना गिफ्ट वस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्याचा आम्ही आयोजित करण्यात आलेला आहे. आज आम्ही कौठा प्रभाग क्रमांक 19 मधील स्वच्छता दूत, टोटल इथं 36 स्वच्छता कर्मचारी आहेत आणि आम्ही आज नरोबा नरसिंह मंदिर कौठा येथे यांचा सन्मानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
लॉयन्स क्लब नांदेड़ की तरफ से अक्टूबर सर्विस वीक कल से शुरू हो चुका है, 2 अक्टूबर से. हमारे अलग अलग पूरे सप्ताह में रोज़ हम कोई ना कोई एक्टिविटी लेने वाले हैं. आज हम हमारे जो स्वच्छता दूत हैं, इनका यहाँ पे सत्कार करेंगे, क्योंकि इन्हीं के कारण हम नांदेड़ शहर में स्वच्छता मेंटेन कर सकते हैं. और ये सिर्फ स्वच्छता दूतों की ही जिम्मेदारी नहीं, हम सबकी नागरिक होते हुए एक जिम्मेदारी बनती है कि स्वच्छता को बनाए रखें, उसके लिए अग्रसर रहें और साथ ही साथ उनको हम अपने छोटे से छोटे प्रयासों से मदद कर सकते हैं. आप अपने आसपास की जगह साफ रखिए, स्वच्छता मेंटेन रखिए, तो उनके लिए आप प्रयासरत रहेंगे.
नमस्कार, मी आनंदा मोरेबा पंडित, राहणार वाघाळा, प्रभाग क्रमांक 19. यामध्ये मी साफसफाईचं काम करत आहे. त्या संघाने लायन्स क्लब यांच्या वतीने जो महिलांना व पुरुषांना जे साडी वाटप व शाल श्रीफळ देऊन हे सन्मानित केलेलं आहे, तरी त्यांचं खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन. कारण का जे स्वच्छता आहे ते आमच्यामुळे जे नांदेडची जे स्वच्छता आहे ती घाण व ते सर्व घाण जे इतर जे परिसर असा आम्ही स्वच्छता करत आहोत, तरी त्यांच्या वतीने मी त्यांचा मनपूर्वक आभारी करतो आणि धन्यवाद देतो त्यांना.
सुमनबाई शंकर गजभारे.
लायन्स तर्फे आम्हाला सत्कार केलेला आहे चोळी चोळी साडीचा. त्यांचे आम्ही खूप आभारी आभारी आहे. नरोबा मंदिर काम करताना आमची दखल घेतलेली आहे म्हणून आमचा सत्कार केलेला आहे. नरोबा मंदिर लायन्स टीमची आम्ही आभारी आहे. आमचा सत्कार केलेला आहे.